औंढा नागनाथ येथील नागेश्वर प्राथमिक माध्यमिक कनिष्ठ विद्यालय शाळेमध्ये मकर संक्रांती निमित्त हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. नागेश्वर प्राथमिक माध्यमिक विद्यालय औंढा नागनाथ येथे मकर संक्रांती निमित्त महिलांनी हळदी कुंकवाचा कार्यक्रम साजरा केला. गुळातील गोडवा ओठावर येऊ द्या, मनातील कडवेपणा बाहेर पडू द्या. संक्रांतीला तिळगुळ खाताना आमची आठवण राहू द्या. उत्कर्षाचे अत्तर सुगंधी चोहीकडे शिंपावे, सुखाचे मंगल क्षण आपणास लाभावे. श्री लक्ष्मी नारायण घरी तुमच्या यावे, शुभेच्छाने अवघे अंगण तुमचे भरावे. दुःख असावे तिळासारखे, आनंद असावा गुळासारखा, जीवन असावे तिळगुळासारखे. मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देत उखाणे घेऊन हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचे उद्घाटन गोदावरी संतोष बांगर यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून हळदी कुंकवाचा कार्यक्रम साजरा करताना गोदावरीताई संतोष बांगर, सपना कनकुटे, नागेश्वर प्राथमिक व माध्यमिक कनिष्ठ महाविद्यालय संस्थेच्या सीताबाई रामनगरे, पंचफुलाबाई बांगर, रेखाताई बांगर, सुषमा कदम, विद्याताई मुंडे, प्रियंका गीते, प्रीती घुगे, मनीषा राठोड, अंजली देव, कोमल खंदारे, शीतल पवार, माजी नगराध्यक्ष दीपाली पाटील, नगरसेविका अश्विनी पाटील, रेणुका दंतलवार, माजी नगराध्यक्ष जयाताई देशमुख, नगरसेविका कुंताबाई गोबाडे, संगीता देशमुख, संगीता काळे, प्रभावती नांगरे, नगरसेविका सुनीता जावळे, सोनाली नांगरे, अंजली नांगरे, सीमा नांगरे, मंगल खरात, उज्ज्वला मनोरे, उर्मिला नांगरे, पूजा आव्हाड, प्रज्ञा वाघमारे, जयश्री रणेर, वर्षा भडगीर.
पित्राल मंदनी शिरदाळ पुढं आली घटाची माळ, घटानं केली घटवटी, शिलांगणानं केली दाटी, शिलांगणाचं सोनं दिवाळी घेती येणं, दिवाळीचा दिवा सती येती हेवा, सतीचं कांद वांग दारी बागन सकरा सांग, सकरातीचं लुगडं दारी पुनव दुगडं, दुगड्याची डाळुंबी शिमगा खेळतय जोंबी, शिमग्याचा रंग पुढं पाडवा हवलदंग, पाडव्याची गुढी आखाजी पुडी, आखाजीचा करा, रामरावचं नाव घेते जरा दम धरा.
हंड्यावर हंडे हंड्यावर हंडे ठेवले सात, पाण्याला जाता जाता शिजत घातला भात. पाणी शेंदता शेंदता तोल गेला, काय सांगू तुम्हाला धणीनं हात दिला. धनीनं हात दिला, माहेरच्या आठवणींनी डोळे डबडबले, काय सांगू तुम्हाला धनीनं डोळे पुसले. माझ्या कर्तृत्वान धणीचा मला वाटतो अभिमान, माझ्या कर्तृत्वान धणीचा मला वाटतो अभिमान. गणेशरावांचं नाव घेते ठेवून तुमचा मान, आणि गणेशरावांनी दिला मला सौभाग्याचा मान, सौभाग्याचा मान.
जेजुरीचा खंडोराया, तुळजापूरची भवानी, उद्धवराव पाटलाचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
गळ्यात मंगळसूत्र हे सौभाग्याचे वाण, विजयरावांचे नाव घेते दशमी.
असं सकाळचं ऊन, सुरेशरावांचं नाव घेते जावळीची सून.
जीवनाच्या करंदीत प्रेमासाचे सारण, जीवनाच्या करंदीत प्रेमासाचे सारण, शरदरावांचं नाव घेते संक्रांतीच्या हळदी कुंकवाचे कारण.
औंढ्यामध्ये नागनाथ, शिर्डीमध्ये साई, पांडुरंगांचं नाव घेते शिवागस्त्याची आई.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, मनोजरावाचं नाव घेते पत्नी या नात्याने.
यमुनेचा डोहा, पडते कल्पवृक्षाची सावली, माधवरावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
आदी महिलांनी तसेच औंढा नागनाथ शहरामधील महिलांनी हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला हजेरी लावून हळदी कुंकवाचा कार्यक्रम साजरा करण्यासाठी नागेश्वर प्राथमिक माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालयाच्या सचिव यांनी महिलांना हळदी कुंकवानिमित्त गिफ्ट देऊन हळदी कुंकवाचा कार्यक्रम साजरा केला. मुख्याध्यापक जयकुमार इंगोले, विद्याधर जगताप, अंबादास वाहाळे, सचिन जाधव, संतोष शिंदे, कृष्णा मांडे, राम वाघमारे, विकास साळवे, पांडुरंग राऊत, प्रदीप गोरे शिक्षकांनी परिश्रम घेऊन नागेश्वर प्राथमिक व माध्यमिक कनिष्ठ महाविद्यालय औंढा नागनाथ येथे हळदी कुंकवाचा कार्यक्रम साजरा करण्यात आला. न्यूज नाईन वन मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.